बातमी नाशिकमधूनही. या संदर्भात नाशिकमध्ये देखील डॉक्टरांचा मोर्चा निघालेला आहे. कोलकातामधील घटनेचा निषेध केला जातोय, महिला डॉक्टरच्या हत्येचा निषेध केला जातोय. मोर्चामध्ये महिला डॉक्टरांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेत-, घेतलेला आहे. तर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात येणार आहे. नाशिकच्या शालीमार परिसरामध्ये असलेल्या I M A हॉलपासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि मोर्चामध्ये महिला डॉक्टरांची मोठ्या प्रणा-, प्रमाणात उपस्थिती दिसून येते. या घटनेतील आरोपीला त्वती-, त्वरित शिक्षा दिली गेली पाहिजे यासाठी हा मोर्चा काढला जातोय. तर या निवासी डॉक्टरांसंदर्भात विशेष कायदा त्वरित पारित करावा ही देखील मागणी या मोर्चाद्वारे केली जाते.
Indian Medical Association nation wide आज बंद पाळत आहे. आज सकाळी सहा ते उद्या सकाळी सहा वाजेपर्यंत आमच्या सर्व बाह्यरुग्ण सेवा या स्थगित करण्यात आलेल्या आहेत. अत्यवस्थ रुग्णांसाठी हॉस्पिटल कार्यरत आहेत. या हल्ल्याविरुद्ध या हल्ल्याच्या निमित्ताने डॉक्टरांच्या प्रोटेक्शनसाठी एक सेंट्रल लॉ पास करण्यात यावा अशी इंडियन मेडिकल असोसिएशनची मुख्य मागणी आहे, जो दोन हजार बावीसमध्ये पार्लमेंटमध्ये टेबल करण्यात आला होता.